नमस्कार मंडळी, तर आजची आपली रेसिपी आहे मिरची वडा. मिरची वडाही म्हणू शकतात तुम्ही किंवा मिरची पकोडाही म्हणू शकतात. त्या ठिकाणी हिरव्या कलरची मिरची घेतलीत लांबसडक जाळवाली. तुमच्याकडे जर पोपटी आकाराची मिरची असेल ना, पोपटी कलरची लांबसडक, तीही वापरू शकतात. आता मिरचीचे भरपूर सारे प्रकार असतात, दोन तीन ला लांबमध्ये. तर मी इथं जरा जाडसर मिरची वापरलेली आहेत. सुरीनंच थोडंसं मधोमध कट करून घ्यायचं आहे आणि त्यातील बिया आपल्याला काढून घ्यायचे. ते बिया जर दाताखाली लागल्या ना, ते चांगले टेस्ट नाही लागत त्याची, म्हणून आपल्याला बिया त्याच्या काढूनच इथं वापरायच्या आहेत. तर या ठिकाणी मी पूर्ण मिरच्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. बिया काढल्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या तव्यावर थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. त्याने का ते जेव्हा आपण मिरची तळू ना, ते आतमध्ये ते क वरतून तर तळल्या जाते, पण आतमध्ये मिरची ही कच्ची लागते आणि दाताखाली लागून त्याची टेस्ट चांगली बरोबर नाही लागत. म्हणून आपल्याला मिरच्या थोड्याशा तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. तेल न घालताच भाजून घ्यायचे आहेत, थोडे चट्टे पडेपर्यंत किंवा कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला मिरचीला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आतपर्यंत ते चांगले भाजले जातील आणि कच्चेपणा अजिबात लागणार नाही. म्हणून आपल्याला बिया काढून त्या मिरचीला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता मिरची बघा अशा पद्धतीनं थोडेसे चट्टे पडले तर भाजून घेतलीत मी आणि थोडंसं एक चमचा इथं मीठ घालून घेतलं आहे. मीठ हा प्रत्येक मिरचीमध्ये आपल्याला आतमध्ये लावून घ्यायचं आहे. त्यानं काय ते म्हणजे आतपर्यंत मिरचीला मीठ चांगलं लागलं तर ते आणि चवही त्याची चांगली लागते. तुम्हाला हळद आणि मीठ दोघेही वापरायचं असेल तर तुम्ही तसंही लावू शकतात. मी फक्त इथं मीठच घालून घेणार आहे आणि त्यात थोडंसं मिरचीमध्ये मीठ वापरणार आहे, म्हणजे चव त्याची अजून चांगली लागेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण मिरच्यामध्ये जे मीठ लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी तीन मध्यम आकारचे उकडलेले बटाटे घेतले आहेत. खूप जास्तही उकडायचे नाही आपल्याला, एक शिट्टी उद्याची फक्त ब बटाट्याची, नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता साल काढून घ्यायची आणि पूर्ण गार उद्याचे, नंतरच त्याचा आपल्याला खीस करून घ्यायचा आहे. जे आलं खिसाचे खिसणे आहे ना, त्यानंच आपल्याला खीस करून घ्यायचं आहे. तुम्हाला हातानं करत असाल तुम्ही हाताने करू शकता, पण हातानं केल्यामुळे का ते बरं जात त्याच्यामध्ये गाठी वगैरे राहतात, म्हणजे कडक भाग असतो. म्हणून आपल्याला पूर्ण एकजीव हो म्हणून आपल्याला बटाटा हा खिसणीनंच खीस करून घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखा बटाटा आपला हा तयार होतो. त्या ठिकाणी तिन्ही बटाटे जे आहेत त्याचे मी पूर्ण हा खीस करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर यामध्ये आपल्याला काहीतरी बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट घालून घ्यायचे, धना पावडर घालून घ्यायचे, गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि चाट मसालासुद्धा घालायचा आहे. एक चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चाट मसाला जर नसेल तर तुम्ही मॅगी मसाल्याची पुडी घाला, अजून चांगली टेस्ट लागते. मुलांना काहीतरी चटपटीत पाहिजे असतं आणि तर मॅगी मसाल्याची टेस्ट चांगली आहे. मॅगी मसाला किंवा चाट मसाला दोघीपैकी एक घाला तरी टेस्ट चांगली लागते. त्यात मी थोडासा मॅगी मसाला घातला आहे आणि अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा पण वापरायचा आहे. तुम्ही कांदा वापरायचा नसेल तर मी भाजलेले शेंगदाणे जे असतात ना त्याचे दो दोन घाप खाप करून तसेही वापरू शकतात, भाजलेले शेंगदाणे किंवा कांदा. तर माझे मुलं बरेचदा का ते शेंगदाणे हे काढून टाकतात साईडला, म्हणून मी शेंगदाणे न वापरता इथं कांदा घेतलेला आहे. तुम्हाला तुमची मुलं कांदा खा सॉरी शेंगदाणे खात असेल तर तुम्ही शेंगदाणे वापरा किंवा कांदा दोघीही वापरा.
आता पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ते भाजलेली मिरची होती ते आपण मीठ टाकून साईडला ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण बटाट्याचं जे मिश्रण आहे ना ते थोडं थोडं करून त्यामध्ये पूर्ण मिरची मिरचीमध्ये भरून घ्यायचे. म्हणजे मिरची पकोडाही म्हणू शकतात तुम्ही किंवा मिरची वडा. आपण जेव्हा मिरची वडा करतो डायरेक्टली वरचे वडे तळून बेसन पिठात तळतो, फक्त आपल्याला मिरचीमध्ये घालून घ्यायचे ते म्हणजे मिरची वडा एक प्रकारचा तुम्ही हा याला नाव देऊ शकतात. तर पूर्ण हा मसाला आपल्याला त्या बटाट्याच्या भाजीचा मसाला मिरचीमध्ये हा पूर्ण भरून घ्यायचा आहे. त्याठीच आपल्याला थोडी जाडसरच मिरची पाहिजे, म्हणजे खायला पण अगदी चविष्ट लागते आणि मीठ घातल्यामुळे का ते खालप म्हणजे आतपर्यंत ते चवदार लागते मिरची, म्हणून आपल्याला थोडंसं हलकंसंही भाजून घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं मीठ घालून घेतलं म्हणजे अजून चव त्याची चांगली लागते. आपण जेव्हा तळू ना तर मिरची पण आतमध्ये कच्चे वगैरे राहणार नाही, म्हणून आपल्याला थोडीशी मिरची आपण थोडी भाजून घेतली. तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण मिरच्यामध्ये हा बटाट्याचा मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये मकाचे दाणे पण घालू शकतात, उकडलेले मकाचे दाणे किंवा डाळिंबाचे दाणेही घालू शकतात, पण अशा प्रकारचे खूप छान लागतं. तुम्ही शेंगदाणे अजिबात वापरले नाही, पण शेंगदाणे टाकून पण खूप चांगली टेस्ट लागते बरं का त्याची. पण मुलं साईडला काढतात म्हणून मी यावर शेंगदाणे नाही घातले. गेल्या वेळेस पण मी ही रेसिपी शेअर केली होती, पण जरा थोडी वेगळ्या पद्धतीची होती. आता बेसनपीठ भिजवण्यासाठी मी दो दीड वाटी बेसनपीठ घेतलेले आहेत, त्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि हळद घालून घ्यायची आणि थोडंसं पाणी घालून मिक्स करून सनी मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण भज्यासाठी मिश्रण तयार करतो ना सेम त्याच पद्धतीनं आपल्याला मिश्रणाचं बेसनपीठ तयार करून घ्यायचे. खूप जास्त घट्ट पण करू नका आणि पातळही करू नका. अगदी चिमूटभर मी तर खाण्याचा सोडा घातला आहे, म्हणजे खूप असं मऊ आपले पकोडे तयार होतील, म्हणजे मिरची वडा तयार जास्त फुगेल तो. तर मस्त आपला अशा पद्धतीनं पातळ मिश्रण तयार करून घेतलं आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. इथे मी साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तोपर्यंत आता हे जे मिश्रण आहे मिरची आपल्याला तळून घ्यायची, तर मी एका ग्लासमध्ये ही घालून घेणार आहे. म्हणजे त्यात बुडून आपल्याला टाक अगदी सहज तळता यावं या ठिकाणी. आपण जर बाउलमध्ये जर मिरची टाकली तर खूप आपल्या हातही भरतात आणि खूप जास्त आतपर्यंत मिरचीला बेसन पीठ व्यवस्थित लागत नाही. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि एका ग्लासमध्ये बेसन पीठ घालून घेतले. अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने एकदा तुम्ही मिरची वडा हा नक्कीच ट्राय करून बघा. आता ही जी मिरची आहे त्यात मसाला भरलेला ते पूर्ण ग्लासमध्ये आपल्याला बुडवून घ्यायची. तर बघितलं ना, अशा पद्धतीने जर कधी केली तर अगदी पूर्ण मिरचीला हा बेसन पीठ हे लागले जाते आणि खाली पण अजिबात सांडत नाही. लगेचच तेलामध्ये घालून घ्यायची, अलटून पलटून करून घ्यायची. दोघी साईडनं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये चांगली तळून घ्यायची. मिरची वडाही म्हणू शकतात तुम्ही किंवा मिरची पकोडे म्हणू शकतात, अगदी जबरदस्त चवीला लागते. त्या दोघी साईडनं मस्त आपल्याला हे तळून घ्यायचे ब्राऊन रंगापर्यंत. आतमध्ये सुद्धा कच्चे राहणार नाही बघा मिरची, कारण आपण तव्यावर थोडीशी भाजून घेतली होती त्यामुळे कच्ची राहणार नाही. अशा पद्धतीने ज्या बाकीच्या मिरच्या आहे त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. तर दोघी साईडनं मस्त आपण अलटून पलटून करून घ्यायच्या आणि खरपूस ब्राऊन रंग येईपर्यंत तेलामध्ये ह्या मिरच्या तळून घ्यायच्या. तर इथं आपण जवळपास सगळ्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. दिसायला पण सुंदर आणि खायला अगदी जबरदस्त अशी ही मिरची वडा शंभर टक्के मुलांना काय घरच्यांनासुद्धा आवडेल.
आणि कोणी जर पाहुणे आले तर आपण ही मिरची वडाची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. पाहुणे खुश आणि तुमचं कौतुक करून थकणार नाही एवढी छान आणि चविष्ट रेसिपी. तळूनसुद्धा दाखवते, अगदी जबरदस्त चवीला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.